नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केलेलं असेल आणि नोंदणी केल्यानंतर तुम्ही एखादा क्लेम केलेलं असेल, आता भरपूर क्लेम असतात, पण स्पेसिफिकली तुम्ही जर स्कॉलरशिपचा म्हणजे शिष्यवृत्तीचा क्लेम केलेला असेल तर तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड करताय त्या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला बँकेचं प्रत अपलोड करायचं असतं आणि हे बँकेचं प्रत जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याचं नाही आहे, तर जो लेबर आहे, जो बांधकाम कामगार आहे त्याचा अपलोड करायचं आहे. आता जर तुम्ही तुमच्या पाल्याचं किंवा विद्यार्थ्याचं जर या ठिकाणी बँकेचं पासबुक अपलोड केलं असेल तर शंभर टक्के तुमचा जो काही क्लेम आहे तो क्लेम रिजेक्ट होणार आहे. आता हा क्लेम रिजेक्ट झाला तर पुढे काय करायचं हे मी सांगणारच आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पती असेल किंवा पत्नी असेल ह्या दोघाचं जर एकच बँकेचं पासबुक असेल म्हणजेच जॉईंट खातं असेल तर ते सुद्धा तुम्ही अपलोड केलं असेल तर काय करायचं आहे, रिजेक्ट फॉर्म होतो की नाही हे मी सांगणारच आहे. त्याचबरोबर जर असा कोणता क्लेम तुम्ही केलेला असेल ज्यामधून तुमचं जे काही क्लेम आहे तो रिजेक्ट केला आहे आणि त्या रिजेक्शनचं कारण हे बँकेचं पासबुक आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुमचा क्लेम खरंच रिजेक्ट झाला आहे की नाही हे तपासण्यासाठी आताचं जे कामगार अपडेट आलं आहे ते कामगार अपडेट तुम्हाला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आता हे कामगार अपडेट काय आहे आणि तुमचा जो क्लेम आहे तो त्याच एका बँकेच्या पासबुकच्या कारणामुळे रिजेक्ट झाला आहे की नाही हे तपासण्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ पाहणे गरजेचं आहे. तो व्हिडिओ इथं आय स्क्रीनवरती किंवा व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तो दिसेल. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की तुमचा क्लेम जर रिजेक्ट झाला असेल तर या ठिकाणी करता काय येतं. त्यानंतर आज आपण या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत की जर तुमचा क्लेम रिजेक्ट झाला असेल किंवा तुम्हाला जे काय बँकेचं पासबुक आहे ते पासबुक चेंज करायचं आहे तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे. एक फॉर्म आहे, तो एक फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म तुम्हाला ऑफलाईनमध्ये भरायचा आहे आणि तो फॉर्म कसा भरायचा हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो फॉर्म भरला की डब्ल्यू एफ सी ऑफिसला तुम्ही जाऊन तो फॉर्म द्यायचा आहे, म्हणजेच जे जिल्हा सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी तो फॉर्म तुम्हाला द्यायचा आहे. लक्षात ठेवा, जो फॉर्म तुम्ही भरताय तो फॉर्म भरल्यानंतर तुमचं जे काय बँकेचं खातं आहे ते खातं एक ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये चेंज होणार आहे. तर चला आपण डायरेक्टली स्क्रीनवरती पाहूयात कोणता फॉर्म आहे, तो कसा भरायचा. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईप मात्र नक्कीच करा. तर कामगारांनो, हा तो फॉर्म आहे जो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करा, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, त्या ग्रुपमध्ये हा फॉर्म तुम्हाला भेटणार आहे. तर हा फॉर्म तुम्ही डाउनलोड करा आणि डाउनलोड करून तुम्ही ह्याची प्रिंट काढा. प्रिंट काढल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पहिला ज्या तारखेला तुम्ही फॉर्म भरणार आहात त्याची तारीख तुम्हाला इथं टाकायची आहे. बघा, बँक तपशील अद्ययावत अर्ज आहे, ज्यामध्ये तुम्हाला आता ह्यामध्ये थोडीशी मी चेंजेस केलेलं आहे आणि ते चेंजेस गरजेचे होते, काय हरकत नाही आहे, चेंजेस महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे बघा इथं यवतमाळ होतं, मी इथला स्पेस आहे तो खुडलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जो काय तुमचा जिल्हा आहे तो टाकायचा आहे.
याच्यानंतर तुम्हाला इथं जो बांधकाम कामगार आहे, ज्याचं खातं चेंज करायचं आहे त्या बांधकाम कामगाराचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. ठीक आहे, तर संपूर्ण नाव टाकून झालं की या ठिकाणी तुमचं जिल्हा आहे ते जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी आणि या ठिकाणी दोन ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. यानंतर मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ सोलापूर वगैरे तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा आणि येथे नोंदणीकृत बांधकाम कामगार असून माझी नोंदणी क्रमांक, बघा माझा नोंदणी क्रमांक कोणता आहे तर जो आहे तो टाकायचा आहे. बघा एम एच आणि त्याच्यानंतर जे आहे ते टाकायचं आहे. तर ऑनलाईन प्रक्रियेद्वारे नोंदणी अर्ज सादर करताना मी माझ्या खात्याच्या तपशीलमध्ये माझ्या नजर चुकीमुळे बँकेचे खाते, जर बँकेचे खाते चुकलेलं असेल तर ह्यावरती टिक करा. जर बँकेचं खातं बरोबर असेल आणि I F S C code चुकलेलं असेल तर या ठिकाणी असे खून करा. तर दोन्ही चुकीचं असेल तर दोन्हीवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यामुळे मला विविध कल्याणकारी योजनेचा लाभ घेण्याकरता अडचण येत आहे, तरी माझ्या बँक खात्याचा तपशील संकेतस्थळावरून अद्ययावत करून द्यावे अशी नम्र विनंती. बघा ही व्यवस्थितपणे टाका, दोन्ही टाकलं तर काय हरकत नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जो कोण कामगार आहे त्या कामगाराचं नाव टाकायचं आहे. तर या ठिकाणी दुसरा कोण असेल तर त्याचं टाकायचं नाही आहे, कारण तुम्हाला इथं जो अर्ज आहे यामध्ये तुमचा जे काय नोंदणी क्रमांक आहे तो एकाच व्यक्तीचा टाकायचा असल्याकारणाने फक्त या ठिकाणी एकाच व्यक्तीचं जे काही कामगार आहे त्या कामगाराचा एकच फॉर्म भरायचा आहे. तर या ठिकाणी त्याचं पूर्ण नाव टाकायचं आहे. नाव टाकून झालं की त्याचा जो काय अकाउंट नंबर आहे तो अकाउंट नंबर इथं टाकायचा आहे. I F S C code आहे तो I F S C code इथं टाकायचा आहे. पासबुकवरतीच हा कोड असतो. त्यानंतर बँकेचं नाव काय आहे, एस बी आय वगैरे जे काय तुमचं आहे ती टाकायचं आहे. त्यानंतर तुमची शाखा कोणती आहे, तालुक्याच्या ठिकाणची आहे तर जे आहे ती पासबुकवरती आहे ते टाकायचं आहे. आणि ही प्रिंट तुम्ही व्यवस्थितपणे काढून लिहून झालं की त्याच्यासोबत तुम्हाला डॉक्युमेंट जोडायचे आहेत. तर त्यामध्ये पहिला आधार कार्ड जोडायचा आहे. शक्यतो जे काय आधार कार्ड आहे ते कलर प्रिंट असेल तर योग्य राहणार आहे. त्यानंतर तुमचं नोंदणी पावती आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बँकेची पासबुक प्रत. लक्षात ठेवा, सगळी एकदम क्लिअर माहिती पाहिजे आहे. अकाउंट नंबर आहे ते अकाउंट नंबर तुमच्या पासबुक प्रतवरती म्हणजे झेरॉक्सवरती व्यवस्थितपणे दिसलं पाहिजे आहे. I F S C code आहे तो व्यवस्थितपणे दिसला पाहिजे आहे. तर अशी एकदम क्लिअर असणारी पासबुक प्रतच तुम्हाला जोडायची आहे. त्यानंतर नोंदणी करताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे.
तर हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही सही आहे ती सही करायची आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे नोंदणी पावती नसेल तर तुम्ही लेबर कार्ड आहे ते लेबर कार्ड जोडा. जर लेबर कार्डसुद्धा नसेल तुमच्याकडे तर या ठिकाणी तुम्ही ॲक्नॉलेजमेंट प्रिंट जोडायचे आहे. आता जर तुमची एक रुपयाची चलन पावती झालेली नसेल तर या ठिकाणी तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट प्रिंट काढायची आहे. तर ॲक्नॉलेजमेंट प्रिंट कशी काढायची हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहून घ्या.